अध्याय चौदावा श्री गणेशाय नम जय जय आजी करुणाघना जय जय आजी अग शमना जय जय आजी परम पावना दीन बंधो जगद्गुरु प्रात काळी आधी करावे नामस्मरण अंतरी घ्यावे स्वामी चरण शुद्ध मन करोनी प्रातः प्रात कर्मे आटपोनी मग बैसावे आसनी भक्ती धरोनी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावोन सुवासिक कुसुमे अर्पावी धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्या कारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करुण धूप दीपार्थि अर्पुण नमस्कार करावा मग करावी प्रार्थना जय जयाजी अगहरणा पराक परा कैवल्य सदना ब्रह्मानंदायती वर्या जय जय आजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेषा अनंत दिशा वेदवंद्या जगद्गुरू सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्त जनताराया रूपे नटलासी तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तू च पै तू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्ट समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तू हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्थ निश्चये जंगम आणि स्थिर तुच व्यापिले समग्र तुझ लागी आधी नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटला सी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुच एक विश्वेशा वेदांचा हि तर्क चांचरे शास्त्रांतेही नावरे विष्णुशंकर सरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्त्रमुख हि निश्चिती शिणला ख्याती वर्णिता चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे आता हि तुकी प्रार्थना आना बीजी आपुलया मना कृपा समुद्रिया मीना आश्रय देईजे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देवो न परलोक साधन करवावे दुस्तर हा भाव सागर याचे पावाव या पैल तीर त्वन्नाम चरणी साचार प्राप्त होवो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भूली नाना न बाधोत तुझ्या कृपे किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपय शांती मनी सदावसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुजा कृपेने भव दुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासनाया मनाते। सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होवो हा सुगम दुर्गमजो भव पंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्ये विजयी सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करोणी समर्था असोनिया संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषोनी तत्वत्ता वर देतील गुरुवारी उपोषण युक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे श्री स्वामी समर्थ ऐसा मंत्र प्रीतीने जपावा हो रात्र, तेने सर्वार्थ पाविजे प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील कैसी करावी स्वामी भक्ती हे नेमी मंदमती परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत जयासी भक्तीचा निष्फळ भक्ती तयाची, श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्रकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय श्रीरस्तु शुभम भवतु अध्याय चौदावा समाप्त